कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जणी प्रकाश, काला वाटू एकमेका, वैष्णव निका संभ्रमे, वाकोलिया ब्रह्मादिका, उत्तम लोका दाखवू, तुका मने भूमंडळी आम्ही बळी वीर गाढे, काला वाटू एकमेका, वैष्णव निका संभ्रमे. विभुं वेणुनादं चरन्तं तुरयन्तं स्वयं लीलया गोपवेषं दधानं, गवारुन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वशाते हरे देवी मुक्ताबाई नमोस्तुते. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशाणं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. महिम्न पारं ते परमविदिशो यत्र सदृशिः स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नाश्रयिगिरः अथा वाचः सर्वां स्वमतिपरिणामावधि गृह्णन् ममापेशस्तोत्रे हरनिरपवादपरीकरः. कथेची सामुग्री ती हौसा नावडी नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझे पांडुरंगा वचन एका कमळापती माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा येती महाद्वारा हरी भेटी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम ऐसे देई प्रेम काही कळा कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रमे. अस्तु. चराचरामध्ये वास करणारी आदिशक्ती जगन्माता चित स्वरूप असलेली श्रीमंत श्री मुक्ताईंची शक्ती संत श्रेष्ठ मुक्ताईंच्या असीम अपार अपूर्व अहेतुक कृपाक्षेत्राखाली असलेली सर्व मंडळी, कार्यक्रमाचं निमित्त वैकुंठवासी सहकार महर्षी प्रल्हाद भाऊ पाटील यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने चालत असलेला श्री संत तुकोबारायांचे पठ्य शिष्य गुरुनिष्ठ पिंपळनेरकर निरोबरांच्या गाथ्याचं पारायण आणि आज प्राप्त प्रसंगी काल्याच्या कीर्तनाची सेवा दोन सेवेकरता घेतलेला अभंग महान भगवत भक्त देवनिवासी संत श्रेष्ठ तुकोबारायांचा काल्याच्या प्रकरणातील चार चरणाचा अभंग आपण चेतनाकरता केलेला आहे. काला हा तसा दुर्लभ आहे, देव दुर्लभ आहे. त्यामध्ये काला मिळणं, काला खाणं, काला करणं आणि काला वाटणं. वाटण्याकरता मी काय साधना केली याचं विवेचन करणारा हा अभंग आहे. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी ज्यांच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे आदरणीय वैकुंठवासी प्रल्हादरावजी एकनाथरावजी पाटील यांचं पुण्यस्मरण आज आहे. कोणाचंही पुण्यस्मरण होत नाही. आपली उद्या तेरवी होते की नाही याच्याबद्दल शंका आहे आज, पण इतके वर्ष झाली तरी सुद्धा या पद्धतीनं कार्यक्रम होतो, याचा अर्थ त्यांनी काहीतरी पुण्य केलं असलं पाहिजे. काय पुण्य केलं? भाऊंचं जगणं. आता काही लोक याच्यामध्ये असे आहेत ज्यांनी भाऊला पाहिलं सुद्धा नाही, आहे की नाही, पण तरी सुद्धा ते इथं आले. याचं कारण काय की भाऊंचं हे जगणं, भाऊंचं जे जीवन होतं ते एकट्या करता नाही, अनेकाकरता. भाऊ कुटुंबाकरता जगले नाही, परिवाराकरता जगले नाही, त्यांचं कार्य गावापुरतं मर्यादित नव्हतं. अनेक लोकांना ऐका, म्हणजे जाती धर्माच्या पलीकडच्या भिंती ओलांडून त्यांना सुद्धा या प्रवाहामध्ये, विकासाच्या प्रवाहामध्ये सामील करून घेऊन त्यांचं भलं व्हावं. एक शब्द लक्षात घ्या, संताची वृत्ती असं असते, इतरांचं भलं व्हावं, तो इतरांच्या भलेपणामध्ये, त्यांचं भलं पाहण्यामध्ये आपलं सर्वस्व त्यांनी वेचावं. समोरचा व्यक्ती, तळागाळातील व्यक्ती, सामान्य व्यक्ती सुखी कसा होईल याबद्दल त्यांनी विचार करून जीवन जगावं. त्याला नोकरी हा विषय आहे, नोकरीच नाही त्याच्या पलीकडे त्याला छोकरी कशी मिळेल याचे प्रयत्न भाऊनी केले. शेतकरी असेल त्याच्या शेतीला तो जर कोरडवाहू असेल तर तो बागायती कसा होईल, त्याची संपन्नता, त्याची समृद्धी, त्याची आर्थिक संपन्नता कशी होईल याच्याकडे भाऊंचं फार लक्ष होतं. मग सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याला वर कसं काढायचं, मग त्याला ट्रॅक्टर देऊन, पाईपलाईनचं कर्ज देऊन, बसत नसलं तरी, हे लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे ते ट्रॅक्टर त्याला बसत नसेल, त्याला तो पात्र नसेल तरी त्याला पात्र करून त्याच्यापर्यंत ती सुविधा पोहोचवणे, शेतीचं खऱ्या अर्थाने त्यामधून त्याला त्याची प्रगती कशी होईल, शेती असेल, नोकरी असेल, दुधाचा व्यवसाय असेल, मग त्याला गाई देऊन, म्हशी देऊन, त्याचं कर्ज देऊन, ते फेडण्याची व्यवस्था करून त्याला त्याच्यामध्ये किती सवलत देत. मी कशा करता सांगून राहिलो, हे त्यांचं व्यापक जगणं होतं. सर्वांच्या उत्कर्षाचा, शेवटच्या व्यक्तीचा, तळागाळातील माणसाच्या विकासाचा विचार होता. त्या माध्यमातून काम केलं, अनेक लोकांना रोजगार दिले आणि आदिशक्ती मुक्ताबाईंचं सर्वात महत्त्वाचं कार्य केलं, मुक्ताबाईंची सेवा केली.
धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा पंढरीची वारी असेल, आषाढी वारी असेल, ते वारीला ते मोठी कशी होईल, त्याच्यामध्ये लोक इन्व्हॉल्व कसे होतील, सर्व लोकांना वारीचं महत्त्व कसं कळेल, मुक्ताबाईंचं पंढरपूरमध्ये, आळंदीमध्ये, त्र्यंबकेश्वरमध्ये, पैठणमध्ये आईसाहेबांचं वास्तव, आईसाहेबांचं वास्तव्य, आईसाहेबांचा विचार हा कसा वाढेल याच्याबद्दल भाऊंचा कुठेही जरी एक दिवस भाऊच्या सोबत मी मंगल कार्याच्या उद्घाटनाला गेलो, जळगावचा मंगल मराठा मंगल कार्यालयाचं भूमिपूजन होतं. तिथं भाऊने त्यांचं राहिलं सांगायचं, मुक्ताबाई सांगत राहिलं. म्हणजे कुठेही जरी गेले तर बोलण्याची नाही एका मुक्ताविन मुक्ताबाई विन काही. म्हणजे कुठेही जरी असले, ते राजकीय क्षेत्र असलं, शेवटच्या अवस्थेत तर भाऊनी तेवढं राजकीय असो, सामाजिक असो की धार्मिक असो, तिथं मुक्ताबाईचं ध्रुवपद नाव आहे, आईसाहेबांचं. म्हणजे याचा अर्थ असा आहे, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी मुक्ताबाई म्हणून जीवन जगले, सर्वसामान्याचा विकास म्हणून ते जीवन जगले आणि शेवटचा श्वास सुद्धा मुक्ताबाईच्या चरणाजवळ घेतला गेला. आणि म्हणून त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ज्यांनी जीवनामध्ये पुण्य केलं, ज्यांनी काही चांगलं केलं, चांगलं मिळवलं, सर्वांच्या हिताचा विचार केला, त्यांचा तसा सोहळा होत असतो. तो सोहळा इथंच होतो असं नाही. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याई भूमंडळा माझी. त्याचा आयाम काय असतो, त्याचा बेस काय असते, योग्याची संपदा, त्याग आणि शांती, ह्या दोन गोष्टीच्या माध्यमातून भाऊंना खूप भोगता आलं असतं. पण भाऊनी प्राप्त झालेल्या गोष्टीचा त्याग करून आपल्याला मिळालेलं ऐश्वर सर्वसामान्य लोकांकरता खर्च केलं, त्याचा परिणाम याई भूमंडळा माझी कीर्ती, योग्याची संपदा, त्याग आणि शांती, उभय लोकी कीर्ती सोहळा मान. त्यांचा सोहळा होतो, त्यांची कीर्ती होते. आणि म्हणून मग त्यांनी करून ते निघून गेले. मग ज्यांच्यावर गेले त्यांच्या संदर्भामध्ये समाजामध्ये दोन वर्ग असतात. कुठले कुठले? एक कृतघ्न आणि एक कृतज्ञ. ज्यांनी उपकार केले. आता आपल्यावर उपकार आहेतच, कुणाकोणाचे आहेत? आपल्यावर उपकार देवाचे आहेत, आपल्यावर उपकार संतांचे आहेत, आपल्यावर उपकार आईवडिलांचे आहेत आणि आपल्या उपकार संत पुरुषाचे, सत्पुरुषांचे उपकार आपल्यावर आहेत. एखाद्या व्यक्तीने आपल्यावर उपकार केले, त्या उपकारातून उतराई होणं, उतराई होण्याचा विचार करणं, काहींच्या उपकारातून उतराई होऊ शकत होऊ शकत नाही, पण तरी सुद्धा होऊ शकत नाही याचा अर्थ प्रयत्न करायचे नाही असा होत नाही. मग केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून त्या व्यक्तिमत्वाकरता आपल्याला काही करता येत असेल या भावनेने एखादं कार्य करणं त्याला म्हणतात कृतज्ञता. आणि ज्यांनी उपकार केले त्या उपकाराची जाणीव न ठेवता उलट पक्षी उपकाराची परतफेड अपकाराने करणं त्याला म्हणतात कृतज्ञता. जीवनामध्ये आपल्या ठिकाणी कृतज्ञता असावी. ज्यांनी उपकार केले त्यांच्या प्रती संवेदना आपल्या मेलेल्या नसल्या पाहिजे, जिवंत असल्या पाहिजे. ज्यांनी आपल्यावर उपकार केले हे उपकार तरी मानावे, आहे की नाही? आई वडिलांचे उपकार आपल्यावर आहेत, समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी मोठं काम उभं केलं त्यांचे उपकार आपल्यावर आहेत, त्या उपकाराची जाणीव मनुष्याने ठेवली पाहिजे. आणि म्हणून त्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून हा दरवर्षी आपण कार्यक्रम करत असतो. यावर्षी सुद्धा तो संपन्न झाला. आदरणीय भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पारायण केलं. कशाचं हो? निळोबारायांच्या ग्रंथाचं. का केलं? संत वाङ्मय हे आपल्याकरता तयार झालेलं आहे. त्याचं चिंतन करण्याकरता भगवंताने आपल्याला काही गोष्टी दिलेल्या आहेत आणि म्हणून ज्या गोष्टी ज्याच्याकरता दिल्या त्याचा विनियोग करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि मग साहित्य प्रगल्भ आहे, वारकरी संप्रदायाची श्रीमंती आहे. ज्ञानोबारायांचा गाथा, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा, नाथरायांचं भरपूर विपुल साहित्य आहे. त्यामध्ये ज्या ज्या संतांनी साहित्य निर्माण केलं त्याचं अध्ययन करणे, त्याची उपासना करणे हे आपलं काय कर्तव्य आहे. म्हणून दरवर्षी आपण वेगवेगळ्या, एक वर्ष आपण नाथरायांच्या ग्रंथाचं पारायण केलं, पुढच्या वर्षी आजच्या संगतीमध्ये पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाचं बीजारोपण झालं, आपण संकल्प केला पुढच्या वर्षी नामदेव यांच्या गाथ्याचं पारायण करायचं आणि मग त्या वाङ्मयाची उपासना होत असते. आणि यावर्षी आदरणीय भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे अण्णासाहेब जयंतरावजी महल यांच्या संकल्पनेतून आपण वारकरी संप्रदाय काम करत असताना, परमार्थिक क्षेत्रामध्ये वाटचाल करत असताना भलं मोठं योगदान जर कोणाचं असेल तर ह्या मंडळीचं. कोणाचं आहे? नारी शक्ती. म्हणजे तुम्हाला घरी भोजन करून तुमची व्यवस्था करून पारायणाला येणे, कीर्तनाला येणे, नवे नवे दिव्याकरता लागणारे वाता त्याची व्यवस्था करणे, इथं दान धर्मादी कार्याकरता आपल्या यजमानांना प्रवृत्त करणे, त्यांचा विषय नसला, त्यांची इच्छा नसली त्याला त्यांना त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करणे, परमार्थ वाढीकरता परमार्थ करता सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल तर या मंडळींचं आहे. आणि म्हणून अण्णासाहेबांना असं वाटलं आपण यांच्याकरता काहीच करत नाही. भाऊच्या नावाने आपण पुरस्कार देतो, आदर्श वारकरी पुरस्कार यावर्षी लखरा महाराजांना दिला गेला. पत्रकारांचा पुरस्कार आपण आषाढी एकादशीला, आषाढ शुद्ध एकादशीला पंढरपूरला देतो. भाऊंच्या नावाने आपण बहिणाबाई विद्यापीठामध्ये व्याख्यान ठेवतो दरवर्षी. हे आपण भाऊच्या नावाने करतो, पण कुणाकरता करतो? ज्या नारींनी आपल्याकरता हे फार मोठं केलं, पण भाऊची दृष्टी महिलांप्रती, महिलांचा विकास झाला पाहिजे, हा फार मोठा विचार भाऊंचा आहे. आणि मग गेल्यानंतरही त्यांना जर आपण त्या समर्पण भावनेने काही करायचं ठरवलं असेल तर आपण त्यांना जे अपेक्षित होतं, त्यांना जे अभिप्रेत होतं, नारी सन्मान भाऊंच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने झाला पाहिजे. आणि मग कीर्तनकार वारकरी संप्रदायामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये कीर्तन प्रवचन करून समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणणे, समाजाचं प्रबोधन करणे आणि समाजाला निर्व्यसनी बनवणे याकरता जे अहोरात्र कष्ट करत असतात. आता माणसालाच प्रवासाच्या मर्यादा आहेत, तर महिलांना किती असतील? त्यांचं दुःख आपण समजू शकत नाही. एखाद्या महिला कीर्तनकाराला जर कीर्तन करायला जायचं असेल कीर्तनाला, तर पहिले घरच्या लोकांचं सगळ्यांचं मनोगत सांभाळावं लागते. आपण गेली फेट्याची पिशवी उचलली की निघून जातो, आपल्याला काय गाडीत बसले, एस टीला गेलं, कोणा गाडीला हात दिला. पण एखाद्या महिलेला जर कीर्तनाला बाहेर जायचं असेल तर मोठ्या मर्यादा, घरच्या लोकांचं मनोगत सगळं सांभाळून अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर ते समाजाप्रती काही करत असतील तर त्यांच्या सुद्धा कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान योग्य झाला पाहिजे आणि योग्य ठिकाणी झाला पाहिजे आणि योग्य व्यक्तीचा झाला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. सन्मानाकरता व्यासपीठ योग्य असलं पाहिजे, आहे की नाही? सन्मान योग्य व्यक्तीचा झाला पाहिजे. आणि म्हणून अण्णासाहेबांनी सांगितलं, कुठल्या तरी महिलेला, नारी शक्तीला आपल्याला सन्मानित करायचं आहे. दिवस फार कमी होते. आता आपण एरवी ज्या काही पुरस्कार देतो त्या सगळ्या पुरस्कारांची समिती असते, आहे की नाही? आणि मग त्या समितीतून ते नावं ठरतात. त्याच्यामध्ये मग दहा नावं आले की फार चिकित्सा होते. नावं वाढले की त्यातून एक नाव तयार करणं दीपक महाराज खूप तसदीचं असतं. पण मग यावर्षी अण्णासाहेबांनी नारी शक्तीचा सन्मान आपल्याला करायचा आहे, आम्हालाही भाऊप्रती काहीतरी संवेदना व्यक्त करायची आहे. आणि या वर्षीचा नारी सन्मान पुरस्कार, आदिशक्ती नारी सन्मान पुरस्कार, आता ज्यांचं आगमन झालं असे आमचे आदरणीय जयंतरावजी महल्ले उपाख्य अण्णासाहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा पुरस्कार या वर्षीचा सौभाग्यवती दुर्गाताई संतोष मराठे हे नाव आज वारकरी संप्रदायामध्ये एक आदर्श म्हणून आपण घेतो. नारीमध्ये, महिलांमध्ये कथा कीर्तन प्रवचन करत असताना किती दिव्याला त्यांना समोर जावं लागते आणि त्यांनी सगळी त्याची पवित्रता सांभाळून कुटुंबावर कुठल्याच प्रकारचा आघात, कुठल्याच प्रकारचं म्हणजे येऊ न देता आपलं कुटुंब सांभाळून, आपला परिवार सांभाळून समाजाप्रती आपण काही देणं लागतो या भावनेने त्यांनी अनेक वर्षापासून काम केलं. आदिशक्तिमुक्त नितांत श्रद्धा, अनन्यता, निष्ठा या भावनेतून काम केलं आणि संस्थांनी त्यांची दखल घेत या वर्षीचा पुरस्कार आदरणीय सौभाग्यवती दुर्गाताई संतोष मराठे यांना देण्यात येणार आहे. कीर्तनानंतर त्या पुरस्कार वितरणाचं कार्य होणार आहे. आणि म्हणून आता आपल्या कीर्तनाची म्हणजे काल्याच्या कीर्तनाची सेवा असल्यामुळं भाऊंच्या या कार्यक्रमाचं असंच स्वरूप आपण तुमच्यासमोर मांडलं. आपण नरोपारांच्या गाथ्याचं पारायण केलं, कारण पारायण संपलं आणि आता त्या कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनातनी होते आहे. काल्याच्या कीर्तनाकरता आपण जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेतलेला आहे. जीवनामध्ये काला हा फार महत्त्वाचा विषय आहे. वारकरी संप्रदायामध्ये काला या शब्दाला, काला या साधनेला, काला या कार्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. काला या शब्दामध्ये काला वाटणे, काला करणे आणि काला खाणे, करण्याचा अधिकार, वाटण्याचा अधिकार आणि खाण्याचा अधिकार, त्याची पद्धती वारकरी संप्रदायामध्ये सर्व संतांनी संत साहित्यामध्ये आपल्याला ते सांगितले गेलेली आहे. काला हा दुर्लभ आहे. काला का दुर्लभ आहे? काला म्हणजे काय? काला म्हणजे नामाचं दही आणि प्रेमाची लाही, दोन गोष्टीचा ज्याच्यामध्ये वापर होऊन केला जातो त्याला काला म्हणतात. लाही आणि दही याचं मिश्रण म्हणजे काला. देव भक्त यांचं मिश्रण म्हणजे काला. काला करी संत जन सवे त्यांच्या नारायण. मग काला करण्याकरता जर नाम आणि प्रेम अपेक्षित असेल तर जीवनामध्ये नाम साधना आणि देवाप्रती प्रेम तुम्ही समजता तेवढं सोपं नाही. सोपं नाही म्हणजे आपल्याला सर्वांना दृष्टांत माहित आहे, मी काही तो दृष्टांत सांगणार नाही. वाल्या कोळ्याचा दृष्टांत आपण नेहमी देतो, नेहमीच देतो, कारण तो तेवढा प्रभावी आहे. त्याचा व्यवसाय होता वाट बारी करण्याचा. एक दिवस तो नारदालाच त्यांनी अडवलं आणि नारदाला अडवल्यानंतर नारदाने त्याला विचारलं, अरे बाबा काय तू म्हटला तुम्ही मला काही दिलं पाहिजे, तुमच्याकडे जे काय स्वतःहून दिलं पाहिजे, नसेल तर मी लुटून घेईन. नारद महर्षी म्हटले माझ्याकडे काहीच नाही देण्याकडे. काहीच नाही म्हणजे कोण आहे तुम्ही? नारद सांगितलं मी नारद. नारद आहे मग मी प्रवासाला निघाले, काही असेल ना तुमच्याकडे? नारद म्हटले माझ्याकडे काहीच नाही, तो जर पाहिजे असेल तर हा विना आणि ह्या चिपळ्या आहे. तो म्हटला मी त्याचं काय करू, मला हे नाही पाहिजे. काय आहे तुमच्याकडे? तो म्हटला माझ्याकडे काहीच नाही. काहीच नाही म्हणजे काय करता काय तुम्ही? वाल्याने नारदाला विचारलं. नारद म्हटले करता काय म्हणजे मी कीर्तन करतो. मग कीर्तन करता मग तर तुमच्याकडे आहेच.
तुमच्या नसेल तर काही कारण नाही. नारद म्हटले, अरे बाबा मी असा कीर्तनकार नाही, ही नारदाची जी गादी आहे त्या म्हणजे तो असा कीर्तनकार मी आहे. बर, मग नारदानी त्या वाल्मिकाला वाल्याला सांगितलं, अरे बाबा तू करतो ते पाप आहे, तू जे करून राहिला ती कोणाकरता करतो? त्याने जरी उत्तर दिलं मी अनेका करता करतो, पण ज्यांच्या करता करतो ते तुला काहीच उपयोगाचे पडणार नाही. बर, विदुर नीतीमध्ये धृतराष्ट्राला सांगत असताना विदुराने सांगितलं, मनुष्य जेव्हा कर्म करत असतो तेव्हा एकटा करत असतो आणि एकटा कर्म करतो आणि त्याच्या एकट्या कर्मावर मग ते पाप कर्म असत तरी त्याच्या कर्मावर इतर जण मौज मजा करतात. मौज मजा करणारे सुटून जातात आणि कर्म करणारा त्या दोषाने युक्त होतो. एकम कुरुते पापानि फलम भुंक्ते महाजनः भोक्तार प्रमुच्यन्ते कर्तार दोष लिप्यन्ते. कर्ता दोषाने युक्त होतो आणि त्या पापावर अनेक लोक मौज मजा करतात. मग हा विचार जेव्हा नारदाने त्या वाल्याला सांगितला तेव्हा त्याच्या लक्षात आलं, ऐका मी कथा फार तिकडे जात नाही. मनुष्य जीवनामध्ये प्रापंचिक क्षेत्रामध्ये वेळ निघून जाते, पण पारमार्थिक क्षेत्रामध्ये वेळ कधी निघून जात नसते, आहे की नाही? प्रापंचिक क्षेत्रामध्ये बालपण गेले, तरुणपणी विषय, वृद्धपणी हे आहे, पण परमार्थामध्ये वेळ गेली, काळ वेळ नाम म्हणजे जन्मल्यापासून तर तुम्ही मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत राम म्हणून परमार्थ करून आपला उद्धार करू शकता. हे परमार्थिक क्षेत्रातली मोठी उपलब्धता. त्याच्याकरता काळाचं वेळ, अहो, वयाचे वेळ नाही, म्हणजे पाच वर्षाच्या ध्रुव बाळापासून तर चौदाशे वर्षाच्या चांगदेवापर्यंत. विठ्ठल सगळा विचार झाला. मग वाल्याने नारदाला सांगितलं, मी अर्थकेंद्रित आणि आत्मकेंद्रित माझं जीवन जगत होतो, आता मला कळलं, माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, इष्ट मित्र सज्जन सखे हेतो सुखाची, एकला मी दुःख भोगी कुंभ पाचक जाचरी, तेथे कोणी सोडविना. माझ्या लक्षात आलं तर मी काय करू? मग नारदाने सांगितलं, तू आता राम राम म्हण. काय म्हण? नामस्मरण कर. तो म्हटला, नामस्मरण मी केलं असतं पण मला राम म्हणता येत, हा राम म्हणता येत नाही. मग नारदाने सांगितलं, राम म्हणता येत नाही, मग काय म्हणता येते? तो म्हटला, माझं पूर्ण जीवन मारा आणि मरा या दोन शब्दामध्ये गेलं. मग तुला राम म्हणता येत नाही, मग तो मारा मारा म्हण, मरा मरा म्हण. आणि मग आता इथपर्यंत आपण कथा ऐकली. मला या कथेला काही म्हणजे कथा तर आपण आहेच, रामायणामध्ये सगळ्यांनी वर्णन केलं. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्याला मारा म्हणता येते, ज्याला मरा म्हणता येते, त्याला राम म्हणता येत नाही का? म्हणजे मला रामातला र म्हणता येते पण मारातला र म्हणता येत नाही, किंवा मारातला मला म म्हणता येते पण मला रामातला म म्हणता येत नाही, हे तुमच्या बुद्धीला पटते का? र तो महाराजातला असो की हरामातला असो की रामातला असो, रामातला र उच्चार करणे काय आणि मारातला र उच्चार करणे काय, रामातला म उच्चार करणे काय आणि मारातला म उच्चार करणे काय, सारखंच आहे ना. ज्याला राम म्हणता येते किंवा ज्याला मारा म्हणता येते, ज्याला मरा म्हणता येते, त्याला राम म्हणता येणार नाही. असं कधी घडते का? घडते असं तुमच्या बुद्धीला पटते का? राम म्हणणं काय, मरा म्हणणं काय? याचं कारण आहे ऐका. राम म्हणण्याकरता आणि मरा म्हणण्याकरता, मरा म्हणण्याकरता पुण्य लागत नाही, मारा म्हणण्याकरता पुण्य लागत नाही, पण राम म्हणण्याकरता जे पुण्य लागते ते त्याच्याकडे नव्हतं, म्हणून त्याला म्हणता येत नाही. विठ्ठल. जन्मोजन्माची असेल सामुग्री तरीच जीवाग्री राम येईल किंवा नाम येईल श्रीरामाचे, आहे की नाही? जयाची वाची पुरे भोजे नाम नाचतसे माझे, जन्म सहस्र ओळखीचे एक वेळ मुखाशी यावया. एक वेळ मुखामध्ये रामाचं नाव येण्याकरता पुण्य लागते, ते वाल्याकडे नव्हतं, आहे की नाही? बहुत सुकृताशी अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे
त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय.
पैसा.
अनंत जन्माचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय.
अनेक संतांचे प्रमाण आहे. कशा करताय की राम मुखामध्ये येण्याकरता काय लागते? पुण्य लागते, जे वाल्या कोण्याच्या पदरी नव्हतं. बर, ते जाऊ द्या, ते जुनं झालं, आहे की नाही?